मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून कोपर खैरणे शेतकरी समाज हॉल या ठिकाणी सर्वपक्षीय कृती दलातर्फे आगरी समाजाचे नेते दि बा पाटील यांच्या विमानतळाच्या नामांतरासाठी एक बैठकीचं आयोजन दशरथ पाटील यांनी चौदा फेब्रुवारी रोजी ठेवण्यात आलेलं आहे. त्याबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. आगरी अस्मिता असलेले बहुजनांचे नेते दि बा पाटील यांचं नाव आंतरराष्ट्रीय पनवेल येथील विमानतळास मिळावे या हेतून सर्वपक्षीय कृती दलातर्फे दशरथ पाटील यांच्या नेतृत्वाखाली मोठं आंदोलन गेले दोन ते तीन वर्षापासून सुरू असून सदर पनवेल विमानतळाला नव्वद दिवसाच्या आत दि बा पाटील यांचं नाव दिलं जाईल असं आश्वासन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेलं होतं आणि त्या दृष्टीचा प्रस्ताव वाहतूक विमान विमान वाहतूक मंत्री यांच्या कार्यालयात दिलेला आहे आणि ते प्रोसेस आहे असं खासदार यांनी म्हटलेलं आहे. आणि असं असताना अनेक वेळा आंदोलन प्रतिआंदोलन होऊन देखील कृती समिती, सर्वपक्षीय कृती समितीच्या माध्यमातून विमानतळाला नाव दिलं जात नाही, विमानतळाचं नामांतरण होत नाही. त्यामुळे समाज बांधवांमध्ये किंवा या परिसरातील जनतेमध्ये एक असंतोष निर्माण झालेला आहे. आणि सर्वपक्षीय कृती दलाच्या दशरथ पाटील यांच्या म्हणण्यानुसार लोकांमध्ये नाराजी आहे आणि लोक वेगवेगळ्या शंका कुशंका घेतात आणि या शंका कुशंका दूर करण्याच्या हेतून सर्व पक्षीय कृती दलातर्फे चौदा तारखेला शेतकरी आगरी समाजाचं शेतकरी समाज हॉल आहे कोपरखैरणे या ठिकाणी एका बैठकीचं आयोजन केलेलं आहे आणि या बैठकीला सर्व पक्षीय कृती दलाच्या कार्यकर्त्यांनी, समाजबांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं आवाहन त्यांनी केलेलं आहे. वास्तुस्थिती या ठिकाणी आगरी समाजाच्या, कुणबी समाजाच्या, बहुजन समाजाच्या जागा शासनानं ॲक्वायर केलेल्या आहे आणि त्यांची फक्त मागणी अशी आहे की या समाजाच्या अस्मिता असलेल्या दि बा पाटलांचं नाव द्यावं, जे राष्ट्रीय नेतृत्व आहे, ज्याने भ्रूण हत्येच्या संदर्भामध्ये मोठं काम केलेलं आहे, बहुजनांच्या उन्नतीसाठी, शेतकऱ्यांच्यासाठी त्यांनी काम केलेलं आहे आणि त्याचं नाव या कुठेतरी विमानतळाला मिळावं.
आणि असा अडाणीचा हा खाजगी विमानतळ आहे. अडाणी अंबानीसाठी या देशाची मोदी सरकार बाळगत आहे, शेतकऱ्यांचं नुकसान करत आहे, शेतकऱ्यांच्या जागा कवडीच्या मोलाने घेत आहे आणि लोकशाही कुठेतरी तार तार करून भांडवलशाही राबवत आहे. आणि हे भांडवलदार लोक दि बा पाटील सारख्या नेत्याचं नाव दिलं जात नाही. आणि महाराष्ट्राचे कर्तव्यदक्ष देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री फक्त आश्वासन देतात आणि संपूर्ण जगावर जे काही डंका वाजवणारे मोदी सरकार किंवा मोदी हे या विमानतळाला नाव देत नाही. नव्वद दिवसामध्ये विमानतळाला नाव देतो असं सांगणारे देवेंद्र फडणवीस यांना कुठेतरी आपल्या शब्दाची जाणीव, केंद्र सरकारने दिलेल्या आश्वासनाची पूर्तता या हेतून दशरथ पाटील यांनी चौदा तारखेला एक बैठक आयोजित केलेली आहे आणि त्या बैठकीमध्ये तेवीस फेब्रुवारी रोजी आझाद मैदान मंत्रालय या ठिकाणी आंदोलनाचा देखील निर्णय घेण्यात येणार आहे. तरी सर्व समाज बांधवांनी, सर्व पक्षीय कृती दलाच्या कार्यकर्त्यांनी या बैठकीस हजर राहावं, दशरथ पाटील यांचे हात मजबूत करावे असं आवाहन करण्यात आलेलं आहे. या संदर्भात आपलं म्हणणं काय कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.